आज आपण बनवू श्रीरामला सर्वात जास्त आवडणारा bhog prasad. जर तुम्ही विचार करत असाल की 22 जानेवारीला भगवान श्रीरामले काय भोग लावायचा, तर हा व्हिडिओ नक्की बघा. जय श्रीराम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. bhog prasad बनवण्यासाठी मी ना हे 1 लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. आता एक कढईमध्ये टाकू आपण. दूध गरम करू, एक उकळी येऊ देऊ दुधाले. दूध गरम करताना आपण असं चम्मच न हलवत राहू थोडंसं, म्हणजे कढईला चिपकणार नाही. दुधाला मस्त उकळी फुटली आहे. आता हे तांदूळ घेतले मी ना पाव कप. हे तांदूळ मी ना अर्धा तास भिजवून ठेवले होते. हे आपण आता थोडेसे पिवळे तांदूळ टाकू. हे तांदूळ अयोध्येहून येईल आहे, त्याच्यातले थोडेसे तांदूळ मी या भोगप्रसादमध्ये टाकते आहे. तुमच्याकडे बी आले असतील ना तर तुम्ही बी भोग बनवताना या तांदूळचा वापर करा. एकसारखं चालू आहे. आपण आता हे तांदूळ दुधामध्ये शिजवून घेऊ. चम्मचनं साईडची मलाई बी काढत राहू, त्याच्यानं दुधाला घट्टपणा येईल. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चॅनलला सबस्क्राईब करा. पहा आता तांदूळ अर्धवट शिजले आहे. अजून आता आपण 5-7 मिनिट शिजवून घेऊ. पहा आता तांदूळ चांगले शिजले आहे. हे तांदूळ शिजवायला मला 12-13 मिनिट लागले. आता आपण ड्रायफ्रूट टाकी घेऊ. काजू, बदाम, पिस्ता. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही टाकू शकता. तुम्हाला मनुका आवडत असतील तर तुम्ही मनुका बी टाकू शकता. 2 चम्मच खोबरं टाकी घेऊ. तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही थोडं जाड बी टाकू शकता. मी ना बारीक पावडर टाकली खोबऱ्याची. आता मस्त कालूही घेऊ. आता पाव कप साखर टाकी घेऊ आणि चांगलं कालूही घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. अर्धा चमचा वेलची पावडर टाकू, परत चांगलं कालूही घेऊ. आता 2-3 मिनिट आपण शिजवू घेऊ, म्हणजे वेलची पावडरचा बी चांगला स्वाद उतरी जाईल. पहा आता झाला आपला bhog prasad झटपट तयार. तुम्हाला माहिती होते का भगवान रामजीचा कोणता आवडता पदार्थ आहे? जर तुम्हाला माहिती असेल या रेसिपीचं नाव तर कमेंट करून सांगा. असा भगवान श्रीरामले सर्वात जास्त आवडणारा bhog prasad तयार आहे. असा bhog prasad तुम्ही बी बनवा आणि 22 जानेवारीला आपल्या घरात दिवे लावा, दिवाळी साजरी करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.